आपल्या रिवाजाप्रमाणे गणरायाला, आई सरस्वतीला, सद्गुरुनाथांना मनोभावे प्रणिपात करून आजपासून पुढे प्रवचन सप्ताहच चालू होत आहे. तर आज चैत्रशुद्ध द्वितीया, सद्गुरुनाथ स्वामी समर्थांची जयंती पण आपण म्हणू शकत नाही, हा प्रकट दिन आहे. तर स्वामी अवतीर्ण झालेले आहे. तर स्वामी समर्थांना आपण सगळेजणच भाविक मनोभावे प्रणिपात करूया. आणि स्वामी समर्थ म्हणते तेव्हा त्यांचा प्रकट दिन आहे, त्यांची मूर्ती आपल्या नाव घेतलं की अंतःचक्षू समोर लगेच उभी राहते. तर स्वामी कसे आहेत की लंगोटी परिधान केलेली आहे आणि झोळी आहे, भिक्षा अखंड त्यांनी मागितलेली आहे, म्हटलं तर दिगंबर स्थितीत आहे. तर हे असं एका महात्म्याचं रूप. तर त्याच वेळेला असेही काही महात्मे दिसतात, जसं अमृतराय आहेत, श्रीरंगनाथ आहेत, किंवा अहो संत एकनाथांचे गुरु देवगिरीचे जनार्दन स्वामी. तर ते सुद्धा कसे आहेत की हे जे आत्ता संत म्हटले की त्यांचं ऐश्वर्य संपन्न राहणं आपल्याला दिसतं. ते तर जनार्दन स्वामी हे तर देवगिरीचे किल्लेदार होते. म्हणजे कसं की जरी ऐश्वर्य संपन्न म्हणते तेव्हा की वरवर सगळे भोग आहेत, सुखोपभोग आहेत, अहो त्यांच्या प्रारब्धात ते होते, पण अंतर्यामी मात्र ते पूर्णपणे विरक्त होते आणि सगळा भक्तिभाव त्यांचा त्यांच्या परमात्म्याच्या चरणीच त्यांनी अर्पण केलेला होता. तर जनार्दन स्वामींचा उल्लेख केला म्हणून त्यांचे जे सर्वोत्तम शिष्य संतश्रेष्ठ एकनाथ महाराज त्यांनी जे आपल्याला सांगितलंय तर तो बोध ध्यानात ठेवण्याचा प्रयत्न करूया की आवडीने भावे हरिनाम घेसी, तुझी सर्व चिंता त्यासी आहे. कोणा नंतर नको करू खेद कोणत्याही गोष्टीचा, पती तो लक्ष्मीचा जाणत असे. आणि जैसी स्थिती आहे तैशा परी राहे, कौतुक तू पाहे संचिताचे. आणि एका जनार्दनी भोग प्रारब्धाचा, हरिकृपे त्याचा नाश झाला. तेव्हा जैसी स्थिती आहे तैशा परी राहे, तर हीच मागणी आपण आज स्वामी समर्थांचा प्रकट दिन आहे तर त्यांच्या चरणी करूया. आणि आपला भाव कसा असावा, स्वामी समर्थांनी हेच सांगितलंय, निर्भय हो, निशंक हो, तुझ्या पाठी मी आहे. तर म्हणून जी प्रख्यात आर्य आहे तिचा उल्लेख करून मूळ विषयाकडे येते. निज कर्माने घडती दुःखे, सुख भय मंगल हर्ष, संपत्ती वा विपत्ती तैशी, धरी रे मनी, धरी मनी मनात विमर्श, धरी मनात विमर्श. तेव्हा निजकर्माने घडती दुःखे सुखभय मंगल हर्ष. तेव्हा आपल्या आधीच्या कर्माप्रमाणे सुखदुःख आपल्या वाट्याला येणार आहेत, तर त्याचा स्थितप्रज्ञाप्रमाणे अंगीकार करावा. आणि एक सांगावंसं वाटतं की आज बघा, आज 10 तारीख आहे, 10 एप्रिल आहे. तर त्यानिमित्ताने की जे एकनाथांनी सांगितलंय ते की भाव महत्वाचा आहे. आवडीने भावे हरिनाम घेशी, भाव महत्वाचा आहे. त्यावरनं की आज 10 तारीख आहे, तेव्हा एकाच्या पुढे शून्य आणि शून्यावरती एकाच्या पुढे मग त्या आकड्याच्या पुढे कितीही शून्य द्या, किंमत वाढत जाणार आहे. भाव महत्वाचा आहे. पण हा जर भाव नसेल तर 10च्या आधी जर किती शून्य दिली तर ती फुकट आहे. तर तेव्हा देवाला सर्वात प्रिय जो आहे तो भाव, तो देवाच्या चरणी अर्पण करूया. आणि आता पुढचं आख्यान घेते.